अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड अनेक वेळा त्यांच्या कृतीमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकतात. यावेळी सुद्धा संजय गायकवाड यांनी त्यांच्या चिरंजीवाच्या वाढदिवसा दिवशी चक्क तलवारीनं केक कापला आणि त्याच दिवशी तलवारीनं आपल्या पत्नीला, मुलाला आणि कार्यकर्त्यांना केक भरवला. हीच बाब सोशल मीडियावर व्हिडिओ स्वरूपात प्रचंड व्हायरल झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा संजय गायकवाड वादात सापडले. संजय गायकवाड यांनी उत्तर देताना सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. गायकवाड म्हणाले, आपण काही तलवारीचा वापर कोणाला मारण्याकरिता किंवा हल्ला करण्याकरिता केला नाही. तलवार एक शौर्याचं प्रतीक आहे आणि जर तलवार वापरणं चुकीचं असेल तर ऑलिम्पिकमधील तलवारबाजी देखील आपल्याला बंद करावी लागेल, असं अजब वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलंय. नेमकं आता याच प्रकरणावरून विरोधकांनी त्यांना घेरायला सुरुवात केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.